नांदेड़ शहर के दमाम ट्रेडर्स गोकुल नगर नांदेड़ में ब्लेझ कॉम्बैट अँड फिटनेस क्लब में क्लब में बच्चों की सेहत बनाने के साथ इन्हें सेल्फ डिफेंस की प्रैक्टिस भी कराई जाती है। इसी क्लब से कई बच्चों ने डिस्ट्रिक्ट, स्टेट और इंटरनेशनल लेवल पर किक बॉक्सिंग मुकाबले में हिस्सा लेते हुए कई गोल्ड मेडल, सिल्वर व दीगर तमगे हासिल किए। नांदेड़ ज़िला किक बॉक्सिंग एसोसिएशन के सचिव किरण प्रकाश गौड़े हैं। अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी ब्लैक बेल्ट थर्ड डॉन, इसी तरह ब्लेझ कॉम्बैट अँड फिटनेस क्लब नांदेड़ के संचालक है और kick boxing sport association Nanded district के सचिव है। इनकी निगरानी में कई बच्चों ने स्टेट और इंटरनेशनल लेवल के मुकाबलों में हिस्सा लिया और शानदार मेडल भी हासिल किए। इसी तरह इस क्लब में राष्ट्रीय प्रशिक्षक दीपा प्रकाश गौड़े है। उन्होंने Asian medallist boxing N I S की कोच है। इसी तरह वो kick boxing sport association Nanded district की कार्याध्यक्ष है और ब्लेझ कॉम्बैट अँड फिटनेस क्लब नांदेड़ की संचालिका है। इसी तरह उन्होंने ब्लैक बेल्ट सेकंड भी हासिल किया। इस क्लब में इनकी निगरानी में कई बच्चे रिंग में प्रैक्टिस करते नजर आते हैं और कई मुकाबलों में हिस्सा भी लिया। इसी तरह इस क्लब में सहायक प्रशिक्षक गणेश सावते भी बच्चों को किक बॉक्सिंग मुकाबले की तैयारी कराते नजर आते हैं। सहायक प्रशिक्षक गणेश सावते राष्ट्रीय खिलाड़ी, senior coach Blaze combat and fitness club Nanded की राज्य स्तरीय पंच है। Blaze combat and fitness club के जिम्मेदारान ने नौजवानों से अपील की कि वो अपनी सेहत को तंदुरुस्त बनाने और सेल्फ डिफेंस करने के लिए इनके क्लब में ज्वाइन हो।
नमस्कार, माझं नाव दीपा प्रकाश गवळे. मी N I S boxing coach आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू. किकबॉक्सिंगमध्ये एशियन किकबॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताला रिप्रेझेंट करून भारताला ब्रॉन्झ मेडल दिलेलं. हे जे आमचं ब्लेझ कॉम्बॅट अँड फिटनेस क्लब आहे, गेल्या दोन वर्षापासून आम्ही याचं स्थापना केली आहे आणि या क्लबमध्ये बरेचसे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोंबर रोजी झालेल्या एशियन किकबॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याचे व आमच्या क्लबचे तीन खेळाडू पार्टिसिपेट झाले होते आणि त्यांनी फक्त पार्टिसिपेट नाही तर त्यांनी भारत देशाला मेडल देखील दिलेलं, दोन रौप्य पदक आणि एक ब्रॉन्झ मेडल. त्याचप्रकारे यावर्षी देखील दोन हजार पंचवीसमध्ये देखील आपल्या किकबॉक्सिंग चॅम्पियनशिपची स्पर्धा सुरू झालेली आणि सर्वप्रथम जिल्हास्तरीय स्पर्धा ही नांदेड या ठिकाणी झालेली. त्यामध्ये देखील आपल्या क्लबचे खेळाडूंनी प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीनं दिला आणि त्यापैकी जे पदक विजेते खेळाडू होते त्यांची निवड पुणे येथे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये झाली. आणि जे नवीन न्यू कमर्स आहेत, जे इच्छुक आहेत, ज्यांना बॉक्सिंग, किकबॉक्सिंग किंवा कोणत्याही कॉम्बॅट स्पोर्ट्समध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, ते जॉईन करू शकतात. आणि जसे मी आता थोड्या वेळापूर्वीच बोललेलं की शासकीय नोकरीमध्ये देखील तुम्हाला लाभ भेटू शकतो. शालेय स्पर्धेमध्ये तुम्ही जे मेडल विनर्स असतील स्टेट लेवल, त्यांना मग सरकारी नोकरीमध्ये पाच टक्का आरक्षणाचा लाभ भेटू शकतो.
माझं नाव किरण गवळे, सचिव, kick boxing sport association, Nanded district. आता र नुकत्याच झालेल्या पुणे बालेवाडी येथे राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेमुळे आपल्या नांदेडच्या खेळाडूंनी उत्कृ उत्कृष्ट कामगिरी करून खूप सारे पदक मिळवलेत आणि त्यांची निवड आता नॅशनल स्पर्धेसाठी झाली आहे. आणि त्या स्पर्धेमध्ये पण आपल्या नांदेडचे खेळाडू चांगली कामगिरी दाखवून सुवर्णपदक जिंकतील आणि त्याच्यासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
सर, अभी तक कितने स्टूडेंट ने देश और अंतर्राष्ट्रीय स्तर पर नाम कमाया है ये इंस्टीट्यूट से?
ब्लेझ कॉम्बॅट आणि फिटनेस क्लब हा क्लब आम्ही दोन वर्षाखाली सुरुवात केला होता. या क्लब सुरू करण्याचा एक आमचा मोटो होता की या नांदेडसारख्या आपल्या छोट्याशा शहरामधून आंतरराष्ट्रीय स्तरावरती मुलं घडले पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही हा क्लब सुरुवात केला होता. पण एका वर्षभरातच आम्ही त्या जो उद्देश आमचा होता तो साध्य करून दाखवला आणि एका वर्षभरातच आमच्या क्लबचे खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावरती पदक जिंकलेले आहेत. त्याचप्रमाणे आताही ह्या वर्षी देखील आपल्या मुलांची ना जिल्हास्तरीय, नंतर राज्यस्तरीय आणि आता येणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आणि त्या स्पर्धेमध्ये पण आमचे मुलं चांगले पदकं जिंकून आपल्या नांदेडचं छोट्याशा शहराचं नाव नॅशनल लेवलपर्यंत पोहोचवतील. येणाऱ्या काळामध्ये आणखी नांदेडचे मुलं इंटरनॅशनल लेवलवरती गेले पाहिजे, यासाठीच आम्ही हा क्लब सुरू केलेला आहे. तर मी नांदेडवासियांना अशी विनंती करतो की ह्या क्लबचा या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही स्पोर्ट्सचं दिलेलं आहे त्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त खेळाडू आपल्या नांदेड जिल्ह्यातून घडले पाहिजेत. नांदेडच्या सारख्या शो छोट्याशा शहरामध्ये आईवडिलांचं हेच मोटो असते की मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण ही काळाची गरज आहे आणि ते शिक्षण प्रत्येकाने खेळ घेतलंच पाहिजे. पण त्याचबरोबर खेळाडूंनी म्हणजे विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्समध्ये पण सहभाग निभावला पाहिजे. जेवढा आपला शिक्षण गरजेचं आहे तेवढंच स्पोर्ट्स पण गरजेचं आहे आणि प्रत्येक मुलांनी कोणता ना कोणता खेळ खेळला पाहिजे.
मेरा नाम हृदया जायसवाल है. मैं जब चार साल की थी तब से करती हूँ.
कितने साल हो गए आपको?
आठ. मैंने अभी तक चार नेशनल्स खेले हैं, एक इंटरनेशनल और अभी जो दिल्ली में इंटरनेशनल हुआ था उसमें सिल्वर मेडल.
अच्छा, दूसरे आपके और जो साथी है, आपके स्टूडेंट दोस्त है, उनके के लिए क्या संदेश रहेगा ये बॉक्सिंग क्लब ज्वाइन करने के लिए? क्या बोलना चाहेंगे आप?
अच्छी से ट्रेनिंग करो और फाइट के टाइम पे मैम की बात सुनना.
माझं नाव स्तुती मेंढकीकर. मी गेल्या चार वर्षापासून किकबॉक्सिंग करते अंडर किक दीपा गवळे आणि किरण सरच्या अंडरमध्ये. आणि मी आतापर्यंत तीन नॅशनल खेळलेले आहेत. आता पण माझी नॅशनलला निवड झालेली आहे. स्टेटमध्ये मला सिल्वर मेडल आहे आणि मी नॅशनलमध्ये पक्कीच गोल्ड घ्यायचा प्रयत्न करेल. आणि गेल्या फेब्रुवारीमध्ये आम्ही इंटरनॅशनलला गेले होते दिल्ली, तिथे मला ब्रॉन्झ मेडल आहे.
बॉक्सिंग क्लबलाही जॉईन क कशासाठी केले तुम्ही? दुसरे विषय होते?
नाही, मी सेल्फ डिफेन्ससाठी केलं होतं. खरं तर मला माहीत नव्हतं मी पुढे मॅचेस खेळेल. नंतर नंतर मॅमच्या सपोर्टने की सराच्या सपोर्टने मी खेळले, पुढे जात गेले. Thanks to Kiran sir and Deepa ma'am.
Club join.
माझं नाव सिद्धांत अवसरमले आहेत. मला जास्तीत जास्त पाच महिने झाले आहेत क्लब जॉईन करून सनी. आता सध्याच्याला मी स्टेट खेळलो. कोच म्हणजे दीपा मॅम आहेत आणि किरण सर आहेत आणि गणे गणेश सर आहेत. मी जास्तीत जास्त प्रयत्न केलं. आता सध्याच्याला तर मी नॅशनलसाठी सिलेक्ट झालेलो आहेत आणि नॅशनलसाठी एक गोल्ड मेडल आवश्यक करणार आहे नांदेड सिटीसाठी आणि माझ्या महाराष्ट्रासाठी पण.
मेरा नाम मोहम्मद आज़म है. ज्वाइन करने की ख़ास वजह है कि फ़िटनेस के लिए और सेल्फ डिफेंस के लिए ये क्लब बहुत अच्छा, बहुत शानदार है. ब्लेज क्लब की टीम बहुत अच्छे तरीके से काम करती है.
कितने महीने हो गए आपको?
मुझे ज्वाइन किए हुए एक ही एक ही एक ही महीना हुआ, मगर टीम बहुत अच्छी है. यहाँ के यहाँ के जो स्टूडेंट है वो नेशनल इंटरनेशनल भी खेल चुके हैं और सीनियर से सीनियर्स के लिए सिर्फ समझो सेल्फ डिफेंस के लिए या समझो फैट कम करने के लिए भी बहुत अच्छी बहुत अच्छी चीज़ है ये. एक महीने में मैं बहुत अच्छा तजुर्बा हुआ मुझे यहाँ के, बहुत अच्छा ये हुआ.
के लिए बहुत सारे जिम जाते हैं, बॉक्सिंग क्लब में आने का क्या उद्देश्य है?
हाँ, ये नेक्स्ट लेवल है. इसका जो फ़ायदा है, जिम से ज़्यादा फ़ायदा होगा मेरे मेरे हिसाब से, क्यों तो मैं तीन साल से जिम भी किया, अभी ये ज्वाइन करने के बाद में मुझे इसका फ़ायदा ज़्यादा लग रहा है. जो जिम में जो चीज़ है, इसमें इससे उससे ज़्यादा मिलता फ़ायदा. टफनेस आती आपको, सेल्फ डिफेंस आता और डिसिप्लिन आता. मैं सभी लोगों से ये रिक्वेस्ट करूँगा कि अगर आपको सेहत बनाने का शौक़ है तो एक बार ब्लेस बॉक्सिंग क्लब पर ज़रूर आकर देखें.